नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणच्या आपल्याला पावत्या मिळालेल्या आहेत. बघा, मानवत या ठिकाणी कापसाचे बाजारभाव थोडेसे वाढलेले दिसत आहेत, तरी शेतकरी मित्रांनी टप्प्याटप्प्याने कापूस विक्रीस आणावा. चला तर मग आपण कापसाला काय दर मिळाले बघूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, श्री स्वामी समर्थ जिनिंगने रेंटच कापसाला दर दिलेला आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी आहेत थडी पिंपळगावचे, वाडी पिंपळगावचे. बघा, कापसाला दर मिळाला आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी बघा, सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल. शेतकरी आहेत रामे टाकळीचे. पुढील पावती मानवत या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे सात हजार नऊशे पंधरा रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी केकर जवळचे सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार नऊशे पंधरा रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार नऊशे तीस रुपये क्विंटल.